अशा प्रकारे मी रेडी झालेली आहे आणि आता मी निघते माझ्या ऑफिसला. तर घरच्या घरी कसा facial करायचा आहे, मेकअपच्या अगोदर आपली स्किन प्रिपरेशन कशी हवी हे सगळं मी या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि शेवटपर्यंत बघितला असेल तर मनापासून धन्यवाद. आणि जर अजूनपर्यंत Beauty With Aadhya या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला देखील विसरू नका. Bye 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 bye. Hi, hello, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Beauty With Aadhya या चॅनलमध्ये. तर रक्षाबंधन वगैरे असे आता सण येणार आहे, गौरी गणपतीसुद्धा येणार आहेत आणि आपण प्रत्येकजण मेकअप हे करतोच. आवडीचा विषय म्हणजे छान छान साडी घालणं, छान मेकअप करणं, छान छान हेअरस्टाईल करणं. तर तत्पूर्वी आपल्या चेहऱ्याचं स्किन प्रिपरेशन हे महत्त्वाचं असतं. आपल्या त्वचेचं स्किन टोन आपल्याला सांभाळणं, बॅलन्स करणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळेच आपला जो मेकअप केलेला आहे तो अगदी उठावदार आणि चमकदार असा ग्लोवी डोवी होतो. तर घरच्या घरी आज आपण किचनमध्ये अवेलेबल असलेल्या वस्तूंपासून चेहऱ्यावर कसा ग्लो आणायचा आहे हे मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला तर मग वळूया आपल्या पहिल्या स्टेपकडे. पहिल्या स्टेपमध्ये काय काय घ्यायचं आहे, किती प्रमाणात घ्यायचं आहे हे सगळं मी या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. चला तर मग वळूया पहिल्या स्टेपकडे. स्टेप 1मध्ये आपण आहोत. तर आपला हे जे क्लिन्झर आहे ते बनवून रेडी झालेलं आहे. आता आपल्याला याने चेहऱ्यावर 5 ते 10 मिनिट मसाज करायचा आहे.
5 ते 7 मिनिट आपण छान अशी मसाज करून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि आपण याच्यामध्ये मध आणि दही वापरलेलं आहे. तर तुम्हाला माहितीच आहे मध हे किती स्किनला इम्पॉर्टंट आहे. मध हे ड्राय स्किन असेल तर ड्राय स्किनला खूप वरदान ठरलेलं आहे आणि आपल्या त्वचेला ब्राईट बनवतं. शिवाय काळे डाग असेल, मुरुम वगैरे असेल तर त्याचे डागही काढून टाकण्यास मदत करतं आणि त्याचबरोबर अँटी इन्फ्लमेटरीसुद्धा आहे. सोबतच आपण दही घेतलेलं आहे, दहीसुद्धा खूप नैसर्गिक क्लिन्झर म्हणून उपयोगात आलेला आहे. तर दह्यामध्ये मॉइश्चरायझर आहे, त्यामुळे ते मॉइस्ट ठेवतं स्किनला आणि आपल्या त्वचेला हायड्रेट ठेवल्यामुळं त्वचा अगदी ग्लो करू लागते. तर चला आता आपण वॉश करून घेऊया आणि स्टेप नंबर 2कडे वळूया. तर चेहरा आपण वॉश करून घेतलेला आहे. आता आपण स्टेप 2साठी जे साहित्य लागणार आहे, जसं की मी इथे घेणार आहे स्क्रब करण्यासाठी, तर मी एक वाटी घेतलेली आहे. त्याच्यामध्ये अगेन दही आपल्याला घ्यायचं आहे. दही हा सुपर हिरो आहे आजच्या इन्ग्रेडियंट्समध्ये. तर दही पुन्हा आपण 1 चमचा घेतलेला आहे. त्याच्यानंतर माझ्याकडे सनराईजचं कॉफी पाऊच आहे, ते मी घेतलेलं आहे. तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही घेऊ शकता. तर मी इथे स्पूनने काही क्वांटिटी त्याची मेजर केलेली नाही, कारण ते 1 स्पून असणारच आहे, म्हणून मी त्याच्यामध्ये 1 स्पून टाकून घेतला आहे. आता आपला फेस पॅक सेकंड जे आपलं स्क्रब आहे ते तयार झालेलं आहे. कन्सिस्टन्सी मी तुम्हाला दाखवलेलीच आहे. ओल्या चेहऱ्यावरतीच असं लावायचं आहे. कॉफी हे मृत पेशी काढून टाकण्याचं काम करतं, त्वचेला छान एक्सफोलेट करतं आणि त्वचेला ब्राईटसुद्धा बनवतं. तुमच्या त्वचेवर काळे डाग, मुरमं वगैरे असतील, तुम्ही जर यूज केला आठवड्यातून एकदा तर तुम्हाला नक्कीच याचा फायदा दिसून येईल. डोळ्यांच्या खाली काळी वर्तुळं असतात, तिथेसुद्धा छान व्यवस्थित लावून घ्यायचं आहे, मसाज करायचा आहे व्यवस्थित. ही काळी वर्तुळे 8 दिवसातच तुमची कमी व्हायला लागतात जर तुम्ही हे रेग्युलरली फॉलो केलं तर, कारण याच्यामध्ये कॅफिन नावाचं घटक आहे आणि ह्या प्रोसेसमध्ये एक्सफोलिएशन छान मिळतं त्वचेला. तर बघा, जेवढं आपण स्क्रबिंग करू तेवढं छान आपलं facial होणार आहे आणि ग्लोसुद्धा डिपेंड करतो. जेवढा छान तुम्ही मसाज देणार, जेवढं छान तुम्ही त्वचेची काळजी घेणार, त्यावर तुमचा मेकअप लुक ठरतो की तुमचा मेकअप किती ग्लो करणार आहे. तर अगदी घरच्या घरी होणारं हे facial आहे. जर तुम्ही पार्लरला गेलात तर खूप सारे पैसे आपल्याला द्यावे लागतात तिकडे आणि असा ग्लो घरच्या घरी येणार असल्यास काय हरकत आहे, घरीच आपण आपल्या स्वतःसाठी वेळ देऊन असा facial घरीच करू शकतो. कॉफी हे अँटी रिंकल्स म्हणून ओळखलं जातं. रिंकल्स असेल, ब्लेमिश वगैरे स्किन असेल तर हे फाईन लाईन वगैरे जे असतील तर त्याच्यापासून आपल्या स्किनला इम्प्रूव्ह करतं आणि आपल्या स्किनला ब्राईट आणि टाईट बनवतं. त्याचबरोबर टॅन असेल, उन्हाळ्यामध्ये जास्त करून आपण उन्हात वगैरे जातो तेव्हा आपली त्वचा एक्सपोज झालेल्या स्किनला जर तुम्ही कॉफी यूज केली, दही आणि coffee face pack जर तुम्ही तुमच्या स्किनवर अप्लाय केला तर तुमची स्किन ही टॅन होण्यापासून कॉफी हे वाचवते, संरक्षण करते. तर आपलं सेकंड स्टेप कंप्लीट झालेली आहे. आता आपण चेहऱ्याला वॉश करून घेऊया. नंबर 2ची स्टेपसुद्धा कंप्लीट झालेली आहे. चेहरा आपण वॉश केलेला आहे स्क्रबिंग केल्यानंतर. आता इथे वाफ घ्यायचा आहे की नाही हा प्रश्न पडतो, तर तुम्ही घेऊ शकता. आठवड्यातनं एकदा वाफ घ्यायलाच हवी. जेव्हा आपण स्क्रब करतो, त्वचेला छान एक्सफोलेट करतो, त्यावेळी आपले त्वचेचे जे छिद्र आहे ते छिद्र ओपन होतात आणि ओपन केलेल्या छिद्राला परत व्यवस्थित छान बंद करण्यासाठी आपल्याला एक फेस पॅक म्हणजे मास्क बनवून घ्यायचा आहे. तो सुद्धा आपण दह्यापासूनच बनवणार आहोत. चला तर मग वळूया आपल्या नंबर 3च्या स्टेपकडे. नंबर 3च्या स्टेपमध्ये आहोत, ते म्हणजे आपल्याला चेहऱ्यावर लावून घ्यायचा आहे एक छान असा मास्क. ते सुद्धा आपण अगदी घरगुती साहित्यात दह्यापासूनच तयार केलेलं आहे. तुम्ही तर साहित्य बघितलंच आहे, क्वांटिटी आपण किती घेतलेले हे सगळं मी डिटेलमध्ये दाखवलं आहे. तर नंबर 3च्या स्टेपमध्ये आपण आलेलो आहोत आणि छानसा आपला जो आपण मास्क चेहऱ्यावर लावणार आहोत तो बनून तयार झालेला आहे. तर आपण इथे बेसन घेतलेलं आहे. तर बेसनाचे सगळ्यांना उपयोग माहीतच आहे. बेसन हे स्किनला टाईट करतं, ब्राईट करतं, चेहऱ्यावरील डेड स्किन असेल ती काढून टाकण्यास मदत करतं आणि त्वचेला छान नैसर्गिक एक्सफोलेट करून त्वचेला चमकदार आणि उजळ बनवतं. हळदीमध्ये कर्क्युमिन असल्यामुळे अँटी इन्फ्लेमेटरी म्हणून सुद्धा ते काम करतं आणि हळद ही त्वचेवर लावल्यामुळं किंवा हळदीचा लेप आपण जेव्हा जेव्हा त्वचेवर लावतो तेव्हा आपली त्वचा डल वगैरे असेल किंवा काळे डाग वगैरे असतील ते रिमूव्ह होतात आणि त्वचा ही आतून निरोगी राहते आणि ग्लो करू लागते. त्याच्यानंतर आपण दही घेतलेलं आहे. दही हे त्वचेला हायड्रेट ठेवतं, मृत पेशी काढून टाकतं, तुमच्या त्वचेला जबरदस्त अशी चमक देणार आहे. कारण आपण तिन्ही स्टेपमध्ये दही हे आज यूज केलेलं आहे. दह्यापासून घरच्या घरी आपण हे facial केलेलं आहे. सो आता आपण ह्या चेहऱ्यावरती, ओल्या चेहरा आहे त्याच्यावरतीच आपण हा मास्क लावून घेणार आहोत आणि लावून घेतल्यानंतर आपल्याला जोपर्यंत सुकत नाही तोपर्यंत ठेवायचा आहे.
कमीत कमी 10 ते 15 मिनिट ठेवायचं आहे. त्यानंतर हळुवारपणे मसाज करत करत मग पाण्याने धुवून वॉश करायचं आहे. चला मग आपण लावून घेऊया. बघू शकता अशा प्रकारे संपूर्ण चेहऱ्याला लावून घ्यायचं आहे आणि 10 ते 15 मिनिट सुकेपर्यंत असंच ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण वेट करूया, भेटूया आफ्टर 15 मिनिट. 10-15 मिनिटानंतर बघू शकता आपला जो पण लावलेला आहे तो सुकलेला आहे. आता आपण त्याला वॉश करून घेऊया. तर अशा प्रकारे मसाज करून करून मस्त वॉश करून घ्यायचं आहे. जास्त रगडायचं पण नाही स्किनला, जेणेकरून स्किनला हार्मफुल असेल. तर मी वॉश करून घेते पूर्ण आणि बघा चेहऱ्यावर ग्लो किती येतो ते. वॉश करून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. आफ्टर 24 आवर्स आपल्याला काहीच लावायचं नाही आहे आणि एवढा छान ग्लो येणार आहे जो की तुम्ही स्वतःही विचार करू शकत नाही. स्किनला फक्त डॅब डॅब करून असं पुसून घ्यायचं आहे व्यवस्थित. बरं, आता आपलं facial तर झालेलं आहे, तिन्ही स्टेप आपल्या कंप्लीट झालेल्या आहे. आणि आता आपल्याला या चेहऱ्यावरती काय लावायचं आहे तर फर्स्ट आपल्याला टोनर लावायचा आहे. माझ्याकडे गुलाबजल आहे ते मी इथे अप्लाय करते. माझ्याकडे हे गुलाबजल आहे, तुमच्याकडे जे टोनर असेल तुम्ही ते लावू शकता. तर मी घेतले हातावर थोडंसं टोनर लावून घेतलेलं आहे, कारण आपण आधी याच्यामध्ये एक्सफोलेट केलं होतं स्किनला आणि आता त्वचेचे जे छिद्र ओपन झालेले आहेत तर त्याला आपल्याला बंद करायचं असतं. म्हणजेच आता आपण फक्त मॉइश्चरायझर लावणार आहोत. तर टोनर आपलं झालेलं आहे, टोनरची प्रोसेस आहे ती. त्यानंतर आपण मॉइश्चरायझर अप्लाय करून घेऊया. तर थोडं थांबायचं आहे, त्यानंतर मॉइश्चरायझर अप्लाय करूया. टोनर आपण लावून झालेलं आहे, त्याच्यानंतर मी मॉइश्चरायझर लावते आहे. आपल्याला दिवसभरामध्ये आपल्या स्किनवर फेस वॉश किंवा मग सोप तुम्ही वापरत असाल तो काहीच लावायचा नाही आहे. 24 आवर्स आपल्याला काहीच लावायचं नाही आहे. त्यामुळे आपल्या चेहऱ्याला जो ग्लो येणार आहे तो एकदम छान येणार. जेव्हा आपण पार्लरमध्ये जातो तिथेसुद्धा आपल्याला असंच सांगितलं जातं, फेस वॉश करू नका, दुसऱ्या दिवसापर्यंत चेहऱ्याला काहीही लावू नका.
तर इथे सुद्धा तेच करायचं आहे. आता मी माझ्या जॉबवर निघते आहे. माझ्या ड्युटीवर जाण्यासाठी मी आता अशी तयार होते. मॉइश्चरायझर लावून घेतलं, त्यानंतर सनस्क्रीन आपल्याला लावून घ्यायचे आहे. टोनर, मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन हा आपला बेस तयार झालेला आहे. याला सेट करण्यासाठी फक्त आपण कॉम्पॅक्ट पावडर किंवा लूज पावडर लावू शकतो. याच्यानंतर आपण काहीही लावायचं नाही आहे. तुम्ही घरात असेल तरीसुद्धा सनस्क्रीन लावायचे आहे, बाहेर जात असेल तरीसुद्धा सनस्क्रीन लावायचे आहे. तर आता ना कॉम्पॅक्ट पावडरने सेट करून घेते. तर मी फक्त लिपस्टिक लावले, आयब्रो थोडा फिल करून घेतलेला आहे आणि कॉम्पॅक्ट पावडरने माझं थोडंसं सेट करून घेते आहे. एवढंच लावायचं आहे. आपला रोजचा मेकअपसुद्धा असंच हलका फुलका असला पाहिजे, जेणेकरून नॅचरल आणि ग्लोवी स्किन आपली दिसते. तर बघू शकता सिम्पलसा मेकअप आपला तयार झालेला आहे. आता छानशी टिकली लावून घेऊया आणि केस बांधून घेते आणि भेटतेच तुम्हाला. अशी मी रेडी झालेली आहे, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे मी रेडी झालेली आहे आणि आता मी निघते माझ्या ऑफिसला. तर घरच्या घरी कसा facial करायचा आहे, मेकअपच्या अगोदर आपली स्किन प्रिपरेशन कशी हवी, हे सगळं मी या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि शेवटपर्यंत बघितला असेल तर मनापासून धन्यवाद. आणि जर अजूनपर्यंत Beauty With Aadhya या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला देखील विसरू नका. बाय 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 करा, बाय बाय.